जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पाच झाले नाही करताच करणार ना आणि त्यांना सोमवार मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये झाले पण ना हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्रधान जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला

सहशे पाठवल्यावर कसं माहिती ना मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर, पाकी पाकी सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम कराय काम करा आमच्या शिवसेना आलो आहे सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नही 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 तुम्हें तुम्हें पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे सर आम्ही मदत करायला हे सांगायच्या आधीच करायला किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण नही जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर इथे कस होणार साहेब आम्ही बाकीच्या नाही का सर जबाबदारी प्रशासन तर आम्ही करत आहोत ना शेट मध्ये देत आहोत प्रत्येक कुटुंबला दहा किलो तालुक्यात तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट साहेब परंतु मला सांगा पर वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर मला आता बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला की नी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढा ते आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलाय नाही वाढवा तुमच्या हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय